नमस्कार, मी नेत्रा वैद्य. आपण बोलत आहोत आपल्या लाडक्या माय मराठी चॅनलवर. सध्या या चॅनलवर समर्थ रामदासांचे मनाचे श्लोक आणि त्यावरील एक एक गोष्ट आपण पाहत आहोत. खरोखर समर्थांनी मन घडवण्याचं काम केलं आहे. चला तर मग मन घडवूया. मनाचा श्लोक 35. असे हो जया अंतरी भाव जैसा, वसे हो तया अंतरी देव तैसा, अनन्यास रक्षी तसे चाप पाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. श्रीराम. माणसाच्या मनामध्ये ज्या प्रमाणात ईश्वराबद्दल अस्तित्व भावना निर्माण होते तसेच त्याला ईश्वराचा अनुभव येतो. जो भगवंताशी एकरूप असतो त्याचे भगवंत कायम रक्षण करतो. दासाभिमानी भगवंत आपल्या दासाची कधीही उपेक्षा करत नाही असं समर्थ रामदास या श्लोकात सांगतात. बागवान किंवा माळी आपल्या देवासाठी फुलांची आरास करतो, तर वाहनांचे दुकान असलेला वाहनांची पूजा करतो, मासेविक्या मांसाचा नैवेद्य दाखवतो. इथे फूल पुण्य निर्माण करते आणि मांस पाप निर्माण करते असे नाही, तर स्वतः निर्माण केलेली वस्तू अर्पण करायची एवढेच महत्त्वाचे. कर्म, भाव आणि देव यांची एकरूपता साधणे हे महत्त्वाचे. सावतामाळी पंढरपूरला जात असे, परंतु कर्म करताना कांदा मुळा भाजी अवघी विठाई विठाई माझी असं म्हणत असे. या कांदा मुळा भाजीमध्येच त्याला भगवंत दिसत असे. यामुळेच दोन्ही बाजूंनी त्याचे आयुष्य प्रभुमय झाले. प्रत्येक कर्मात देव आणि सतत अंतरिताचा भाव म्हणजे देवाशी एकरूपता असंच समर्थांना या श्लोकात अभिप्रेत असावं. खरा भक्त श्री विष्णू आणि नारद यांची ही गोष्ट आपण पाहणार आहोत. नारद मुनी सतत नारायणाचा जप करत असत. नारायण नारायण असा जयघोष ते सतत करत असत. एकदा त्यांना त्यांच्या भक्तीचा थोडा गर्व झाला आणि ते नारायणाकडे आले. नारायणाला म्हणाले, नारायणा, खरा भक्त कोण ते मला तुम्ही सांगावे. मला असं वाटतं आपल्या पृथ्वीतलावर तुमचा खरा भक्त नसावा. त्यावेळेला श्री विष्णूंनी नारायणाने त्याला एका शेतकऱ्याकडे पाठवलं. त्या शेतकऱ्याकडे आल्यानंतर नारायणाने त्या शेतकऱ्याचा रोजचा क्रम बघितला. तो शेतकरी रोज सकाळी उठायचा, न्याहारी करण्याआधी श्री विष्णूंचं स्मरण करायचा. ते स्मरण झाल्यानंतर न्याहारी करायचा आणि आपल्या कामाला लागायचा, शेतीचं काम करायचा. दुपारी पुन्हा विसाव्यासाठी झाडाखाली बसायचा, भगवंताचं स्मरण करायचा आणि मगच न्याहारी करायचा. न्याहारी झाल्यानंतर पुन्हा तो आपापल्या कामाला लागायचा.
ते काम झाल्यानंतर संध्याकाळी दमून भागून घरी आल्यानंतर पुन्हा भगवंताचं स्मरण करायचा, रोजचं जेवण करायचा आणि झोपी जायचा. अशा पद्धतीने दिवसातून 3 ते 4 वेळा तो भगवंताचं, नारायणाचं स्मरण करायचा. हे सगळं बघून नारद मुनी विष्णूंकडे आले आणि म्हणाले, भगवंता, तो शेतकरी तर 3 ते 4 वेळाच तुमचं नाव घेतो, मग तो खरा खरा भक्त कसा? त्यावेळेला श्री विष्णूंनी त्यावर उत्तर दिले नाही. ते म्हणाले, नारद मुनी, या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला देतो, परंतु त्याआधी तुम्हाला एक काम सांगतो, ते तेवढं करावं. विष्णूंनी एक पाण्याचं भांडं घेतलं, ते काठोकाठ भरलं आणि नारद मुनींना सांगितलं की या भांड्यातलं पाणी अजिबात न सांडता तुम्ही एक पृथ्वी प्रदक्षिणा करावी असं मला वाटतं. त्यावेळेला नारद मुनी सतत पृथ्वीवर विहार करत असल्यामुळे त्यांना ही गोष्ट सोपी वाटली आणि ते पाण्याचं भांडं घेऊन ते पृथ्वी प्रदक्षिणाला निघाले. बघता बघता नारद मुनी पृथ्वी प्रदक्षिणा करून आलेसुद्धा. विष्णूंनी विचारले, काय नारद मुनी, पाणी सांडले तर नाही ना? त्यावेळेला नारद मुनी म्हणाले, अजिबात नाही प्रभू. आणि दुसरा प्रश्न विष्णूंनी विचारला, बरं, हे काम करत असताना किती वेळा तुम्ही माझं नामस्मरण केलं? प्रश्न अवघड होता. नारद मुनी म्हणाले, प्रभू, पाणी सांडू नये या प्रयत्नात तुमचं नामस्मरण करायला मी विसरलो. काय? त्यावेळेला एकदम विष्णू म्हणाले, मग आता तो शेतकरी श्रेष्ठ का तुम्ही श्रेष्ठ? या प्रश्नाचं उत्तर नारद मुनींकडे नव्हतं. नारद मुनी काय समजायचं ते समजले आणि खरा भाव, खरा देव किंवा खरं हे कर्मात असतं आणि कर्म माणसाचं महत्त्वाचं असतं आणि कर्म करताना देवाचं स्मरण हे किती महत्त्वाचं असतं हे नारद मुनींना समजून चुकलं. या गोष्टीचं तात्पर्य असं की प्रत्येक कर्म करताना देवाची आठवण राहिली तर आपोआपच माणूस त्याच्याशी एकरूप होतो, भगवंताविषयी चांगला भाव निर्माण होतो आणि अशाच व्यक्तीच्या बरोबर देव सतत वास करतो. ही या गोष्टीचं तात्पर्य आहे. अशीच एक गोष्ट घेऊन आपण पुन्हा येणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.